सभापती मनीषा निमकर यांची भेट घेऊन विद्यार्थी आणि पालकांनी केली नियमित शिक्षकांची मागणी. जिल्हा परिषद गट सफाळे मधील नवघर ग्रामपंचायत येथील तळेखल या दुर्गम आदिवासी भागातील प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आणि पालक यांनी समाज कल्याण सभापती मनीषा निमकर यांची भेट घेऊन शाळेला नियमित शिक्षक द्यावा अशी मागणी केली. तळेखल या शाळेमधील शिक्षिका प्रसूती रजेवर गेल्या असल्याने तेथे नियमित शिक्षक येत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने शाळेचे विद्यार्थी आणि पालक यांनी सभापती मनीषा निमकर यांची भेट घेऊन तळेखल शाळेवर नियमित शिक्षक देण्याची मागणी केली. तसेच नियमित शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांना मिळणारा पोषण आहार देखील काही दिवसापासून बंद असल्याची खंत यावेळी पालकांनी केली. या शाळेवर आळीपाळीने शिक्षक येतात, परंतु ते शाळा लवकर बंद करून निघून जातात, त्यामुळे मुलांचे शिक्षण अपूर्ण राहते, असे पालकांनी यावेळी सांगितले. सभापती मनीषा निमकर यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून या उद्या त्वरित या शाळेसाठी शिक्षक देण्यात यावे असे आदेश देण्यात आले, अन्यथा सर्व विद्यार्थी शिक्षण अधिकारी यांच्या दालनात येऊन शाळा भरवतील, तसेच त्यांच्या जेवणाचा व राहण्याचा खर्च शिक्षण विभागाने उचलावा असा इशारा यावेळी सभापती मनीषा निमकर यांनी दिला. यावेळी यावेळी सुरेश तरे माजी बांधकाम व आरोग्य सभापती, योगेश पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य, प्रमोद शेलार माकणे सरपंच, दर्शन पाटील उपसरपंच नवघर घाटीम, शिक्षण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.